दिवाळीचा प्रत्येक दिवस खूप छान आणि खूप आनंदात गेलेला आहे आणि आशा करते की तुम्हा सर्वांचाही गेलेलाच असेल. आणि तुम्हाला हे माझे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करायला मला तर खूप छान वाटत होता आणि तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं म्हटलं तर अजून एक वेगळाच त्याच्यामध्ये आनंद होता. आणि हा व्हिडिओ पाडव्याचा आहे. सकाळी पाडव्याचं जे काही रुटीन असतं, पाडव्याचं कसा साजरा झाला वगैरे ते त्याचंच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे सकाळी लवकर म्हणजे पहाटे उठून झाडं म्हणजे सगळं झाडलोट करायची होती खरं, पण अंधार असतो त्याच्यामुळे मी लेटच आले. आणि इकडे जंगल थोडंसं खूप शेतं शेतं असल्यामुळे कसं असतं, जंगल असतं आणि त्याच्यामध्ये साप वगैरे याची भीती असते. म्हणून जोपर्यंत असं छान मस्त सूर्योदय थोडासा उजेड पडत नाही तोपर्यंत कोणच बाहेर निघत नाही. त्याच्यामुळे हे रुटीन जे आहे ते थोडंसं लेट झालेलं आहे. आणि मग सकाळी अगोदर हे मुलांनी फटाके वगैरे जे उडवून कचरा केलेला होता तो साफ करायचा म्हणून तो करत होते. त्याच्यानंतर मस्त शेणाचा सडा वगैरे घालायचा आहे. आणि आमच्या इथं म्हणजे थोडंसं लेटच येतात सर्वजण, म्हणजे बाहेरचे हे करायला अगोदर घरातलं आवरून घेतलं, घर वगैरे स्वच्छ सगळं झाडून पुसून वगैरे ते घरातलं करेपर्यंत सहा तर वाजले, सहा सव्वा सहा वाजले होते बाहेर येण्यासाठी. कारण पूजाही लवकर आवरून घ्यायची, परत आपल्याला पुरणपोळी आणि त्यामध्ये भाऊबीजेसाठी दुसऱ्या दिवशी माहेरी जायचं हे सर्वच असतं. उत्सुकता होती त्याच्यामुळे कामं पटापटा आवरत होते. आणि आमच्या घरापुढे जे गुलाबाचं झाड आहे ते किती सुंदर दिसत आहे बघा. गुलाब एकदम छान असे खूप झाडं आहेत तसे, पण सापांच्या भीतीमुळे खरं तर झाडं खूप कटिंग कट झालेले आहेत. झाडं सर्वच फुलांचे वगैरे थोडेसे तोडून पण टाकलेले आहेत, कारण छोटे छोटे मुलं असतात घरी आणि इतकं झाडाची वाढ पण इतकी फास्ट होते ना, एकदम असे पाहू शकता किती दाट बरफ असे झाडं येतात सर्वीकडंच. त्याच्यामुळे अंगणात तर झाडाची थोडीशी आता कमतरता झालेली आहे, नाहीतर फुलांचा खूप सडा असायचा आणि एकदम मस्त छान असं वाटायचं. पण मुलांच्या सुरक्षतेसाठी ते सर्व राहिलेलं आहे. आणि इथं छान असं सूर्योदय पण होत आहे. आता इथं मी सर्व झाडून घेते आणि त्याच्यानंतर शेणाचा सडा पण मारून घेते. मुलांना हा कचरा पाहून खूप आनंद होत होता, कारण की त्यांना असं वाटत होतं की आम्ही किती छान फटाके किती उडवलेले आहेत. असं एक वेगळाच आनंद तुम्हाला म्हणजे आपल्यालाही लहानपणी होतच होता. इथं आता शेण मी कालवून घेते पाण्यामध्ये व्यवस्थित आणि त्याचा सडा मारून घेते. आणि शेणाचा सडा सडा मी खूप दिवसांनी मारत होते खरं तर. हे काम आईकडे असतं दररोजचंच, पण म्हटलं की आज आपण हे करावं, सडा वगैरे मारून घ्यावा. आणि त्याही खूप काम करून म्हणजे फराळीचं वगैरे थकल्याच होत्या, त्याच्यामुळं म्हटलं की चला. आणि पुरणपोळी म्हटलं की सर्व ते त्यांच्याकडेच असतं ते काम.
शेणाचा सडा सर्वत्र मारून घेतले. दोन तीन बकेट लागलेच होते, कारण अंगणही तसं खूप मोठं आहे. अंगण म्हणजे हा रस्ताच आहे खरं तर. पण हे एक छान आहे की गावाकडे राहूनही शेणाचा सडा मारायला भेटत आहे, याचं म्हणजे एक वेगळंच हे असतं. आणि शेणाचा सडा मारल्यानंतर त्यावर रांगोळी काढल्यानंतर रांगोळीचा लुक एक वेगळाच असं खूप छान वाटतं. तसंच झालेलं होतं आणि मला काही इतकी छान रांगोळी काढता येत नाही, तरी पण म्हटलं थोडीफार काढावी आणि त्याचाच व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करावा. मी पूर्ण रांगोळी काढून झाली होती, पण माझ्या मुलाला खूप माझी मदतच करायचीच होती, म्हणून त्याला म्हटलं की तूच दिवाळी पाडवा असेल त्याच्यावरती लिही म्हणून त्यांनी लिहिला होता. आणि हे फायनल लुक असा माझ्या रांगोळीचा दिसत होता. त्यानंतर आंघोळीची वेळ झालेली होती, म्हटलं चला आहोंना आंघोळ घालायची होती. तेल वगैरे लावून सर्व त्यांचं हे केलं त्यांनाही मस्त, कारण पहाटं उठले होते ते, पण तरी थोडा वेळ लागलाच. सूर्योदय झाल्यानंतर त्यांची आंघोळ झाली. परत हा छोटा पण बसलेला होता की पप्पांना ओवाळतेस मलाही ओवाळ म्हणून, मग त्याला अगोदर ओवाळून घेतलं. त्यालाही खूप हौस आहे प्रत्येक गोष्ट ही करायची आणि त्याला असं छान मस्त त्याचंही ऑप्शन करून घेतलं इकडं. कसा हात जोडून <laughs> आहोंचं पण ऑप्शन वगैरे सर्व झालं होतं. इकडं गाडीला छान हार वगैरे केले होते, पण बाकीच्या गाड्या टू व्हीलर ज्या होत्या ते बाहेर गेलेल्या होत्या. आणि इथं फक्त पप्पांचीच एक गाडी होती, जे की त्यांची खूप हे आहे फेवरेट आहे ती गाडी, तेच त्याचीच पूजा वगैरे मग करून घेतलं. त्याचंच थोडंसं व्हिडिओही शूट केला. इकडं आमच्या इकडे दूध उतू घालतात, अंगणामध्ये गवळणी करतात आणि त्याच्या पुढे हे दूध उतू घालायची प्रथा आहे. शेवायाचा भात म्हणजे शेवायाची खीरच असते ते, आणि त्या तीच आपल्याला उतू घालायची असते आणि ती खूप शुभ असते असं म्हणतात. आणि जिकडं उतू जाईल तिकडचं खूप म्हणजे ती दिशा खूप प्र फुलते फळते आणि त्याचं हे पण खूप म्हणजे ती दिशा शुभ मानली जाते असं हे ते असतं. आणि किती वेळ माझ्याही मुला ते पाहायचं होतं की कुठ म्हणजे कुठल्या पूर्व दिशेला जातं की उत्तर दिशेला उतू जातं, हे असं असतं ना ते. तसं तो पाहती बसला होता. खूप वेळ लागला कारण आर पण व्यवस्थित होत नव्हतं आणि आता हवा पण इतकी होती की ते सर्व शांत होत होतं. याला खूप वेळ लागला व्यवस्थित उतू घालण्यासाठी. आणि आमच्या अथक प्रयत्नानंतर, खूप प्रयत्न केल्यानंतर छान दूध उ उतूही गेलं आणि बरं वाटलं खरं तर. आणि ह्याच्यामध्ये एक माझ्याकडून एक अपघात झाला होता, म्हणजे हेच की लोटकं होतं ते, आपलं लोटकं असतं मातीचं छोटंसं ते, आणि ते घरातून आणताना ते फुटलं. खरं तर मातीच्याच लोटक्यामध्ये हे उत्तू घालत असतात दूध. आणि इकडं मग माहेरी जायची तयारी झाली, भाऊही आला होता, मग भावानी लगेच आम्ही गेलो, कारण खूप गडबड होती. पोळ्या वगैरे सर्व आवरून जा जाते वेळेस आम्हाला पाचच वाजले होते. असं छान मस्त निसर्ग ह्या वर्षी खूप छान वाटत आहे, कारण पाऊस झाल्यामुळे सर्वत्र हिरवं हिरवं छान वाटत होतं. म्हणून म्हटलं चला हा आपण व्हिडिओ करूनच घ्यावा.
आणि एक वेगळाच आनंद असतो माहेरी जाण्याचा तो. आणि निसर्गही बघा किती सुंदर दिसत आहे, ढग किती छान दिसत होते हे सर्व. मग त्याचाच पण व्हिडिओ केला आणि खूप छान भारी वाटत होतं. म्हटलं चला आपण माहेरी आल्यानंतर तर माहितीच आहे कसं होतं. सर्व बहिणी वगैरे एकत्र आलो होतो आणि आमच्या इथं खूप साऱ्या बहिणी आहेत, बहिणींचे मुलं, बापरे इतकी गर्दी असते ना. मग त्याच्यात तर मला दोन तीन दिवस व्हिडिओला व्हॉइस द्यायलाच झालं नाही. आणि इथं शेळ्या पण पाहायला आलो होतो. म्हणजे आमचं एकदम माहेरी पण तसंच आहे, गावातलंच वातावरण आहे. इकडं पूजाही होती बहिणीच्या दुकानाची, त्यांच्या घरच्या दुकानाची, तिथे गेलो होतो. मग तिथून नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत माहेरी आलो. आणि ह्याही जातानाचा माहेरी येतानाचा व्हिडिओ आहे. इथं खूप छान आहे सर्व निसर्ग, ह्यावर्षी खूप प्रसन्न पण आहे आता म्हणजे. आणि तसंच हेही झालेलं आहे. पण चला पाणी आहे हे महत्त्वाचं सर्वात जास्त. आणि ऊसाचे शेतं जिकडं बघेल तिकडं हिरवं, असं हे पहिलं पहिल्यांदाच असेल की इकडचं वातावरण इतकं हिरवंगार आणि छान झालेलं आहे. नाहीतर पाऊस कमी असतो त्याच्यामुळे इतकं हिरवळ कधी दिसतच नाही. चला तर मग आता आम्ही माहेरला जातो आणि तुम्हीही जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा. आणि असंच कोणी सबस्क्राईब केला नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.